तर जर गहू पेरला, इतकं इतकं गहू आला की तुमचे अं, रात्रभर सांबरं, भेकरं आणि साळीकर आणि सकाळी वांदरं.
त्या एरियामध्ये सांबर आहे.
आणि आमच्याकडे आहे ना सर, आ- आहेत सर.
आहे आहे सांबर इकडं प्रत्यक्ष.
दिवसा वांदरं आणि संध्याकाळी डुकरं. म्हणजे शेतकऱ्यांनी दिवसभर उघडं पण रात्र अर्धा दिवस अं, राखण करायचं, रात्रभर राखण करायचं. आणि आम्ही जर एखादं पीक खाल्लं किंवा काही केलं, समजा एखाद्या प्राण्याने खाल्लं, तर आम्ही जर तुमच्या कर्मचाऱ्याकडे आमची व्यथा मांडली बा आम्हाला भरपाई पाहिजे, तर तुमचे कर्मचारी फक्त एकरी आणि हेक्टरी हाच विषय घेतात.
हां.
परंतु आजपर्यंत फॉरेस्ट डिपार्टमेंटने असा एकही कायदा काढला नाही का आदिवासी भागात गुंठेवारी किंवा त्यापेक्षा कमी क्षेत्रात अं, पिकवलं जातं. खाचर पद्धती आहे तिथं थोडक्यात.
हं, हं.
थोडं थोड्या जसं जसं असं थोडं थोडं शेतीत तसं जर पिकवलं जाते.
हां, हां.
तर वन विभागाने अजून एकही साहेब प्रस्ताव असा तयार केला नाही आजपर्यंत की तुमच्या वरिष्ठांना किंवा वन खात्याला किंवा मंत्र्याला प्रस्ताव दिला नाही की यांचं हेक्टरी आणि एकरीमध्ये पिकत नाही,
डोंगर डोंगर क्षेत्रात.
पिकत नाही हा गुंठेवारी.
यांचं गुंठावरी किंवा त्यापेक्षा कमी याच्यात पिकतंय, असं यांच्याकडून जर प्रस्ताव गेला असता ना, तर आपल्याला ती भरपाई भेटली असती.
नाही तर नाही नाही अगदी अगदी बरोबर आहे तुमचं.
आम्हाला आजपर्यंत कोणत्याच प्रकारची भरपाई भेटली नाही साहेब.
तर तसं एक मला एक राईटअप तयार करून देशील ना?
आपण बिरसा ब्रिगेडच्या पत्रावरती साहेबांना लेटर तयार करून देऊ.
एक द्या ना मला तयार करून, मी पाठवतो पाठवतो.
कारण हा पिढ्याने पिढ्या हे आलेला
आता पत्र
कारण आपला जो नाही नाही
प्रश्न आहे साहेब, सरपंच.
पत्र तयार करता मला हे करा, मी तुम्हाला सांगतो.
आपण आहे ना, बरोबर आहे ते जी आर जी आर नुसार
हो, पण आमच्याकडे हेक्टरी आणि एकरी पिकतच नाही साहेब.
सरांचा नंबर घ्या.
अगदी बरोबर आहे.
सर.
जी आर जो आहे, जी आरनुसार हेक्टरी आहे आणि आपलं क्षेत्र.
हां.